नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यातील अध्याय दुसरा सांख्ययोग गीतेचे सार. संजय उवाच तं तथा कृपयाविष्टं श्रुपूर्णाकुलेशनं विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदना. संजय म्हणाला, करुणेने भारावलेल्या, मन खचलेल्या आणि अश्रूंनी नेत्र भरून आलेल्या अर्जुनाला पाहून मधुसूदन श्रीकृष्ण पुढील प्रमाणे म्हणाले. तात्पर्य, भौतिक करुणा, शोक आणि अश्रू ही सर्व आत्मस्वरूपाविषयी असणाऱ्या अज्ञानाची लक्षणे आहेत. सनातन आत्म्यांसंबंधी करुणा असणे म्हणजेच आत्मसाक्षात्कार होय. या श्लोकामध्ये मधुसूदन हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णांनी मधुदैत्याचा वध केला होता आणि आता आपले कर्तव्य करत असताना ज्या अज्ञानाने आपल्याला ग्रासलेले आहे त्या अज्ञानरूपी दैत्याचा श्रीकृष्णांनी वध करावा अशी अर्जुनाची इच्छा होती. करुणेचा उपयोग कुठे करावा हे कोणालाही समजत नाही. बुडणाऱ्याच्या वस्त्राविषयी करुणा करणे व्यर्थ आहे. अज्ञानरूपी महासागरात बुडालेल्या मनुष्याला त्याच्या बाह्य वस्त्ररूपी स्थूल शरीराचे रक्षण करून वाचवता येत नाही. जो हे जाणत नाही आणि केवळ बाह्य वस्त्राविषयी शोक करतो त्याला शूद्र किंवा अनावश्यक शोक करणारा असे म्हटले जाते. अर्जुन क्षत्रिय होता आणि अशा प्रकारच्या वर्तणुकीची त्याच्याकडून अपेक्षा नव्हती. तथापि भगवान श्रीकृष्ण अज्ञानी मनुष्याचा शोक नष्ट करू शकतात आणि याच उद्देशाने त्यांनी भगवद्गीता सांगितली. सर्वोच्च अधिकारी भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितल्याप्रमाणे हा अध्याय आपल्याला भौतिक शरीर आणि आत्मा यांच्या पृथक्करणात्मक विवेचनाद्वारे आत्मसाक्षात्कारासाठी मार्गदर्शन करतो. जेव्हा एखादा मनुष्य सकाम कर्मांप्रती अनासक्त होऊन कार्य करतो आणि आत्म्याच्या संकल्पनेत दृढपणे स्थित होतो तेव्हाच त्याला या प्रकारच्या साक्षात्कार प्राप्तीची शक्यता आहे.
श्री भगवानुवाच कुतस्त्वा कश्मलमिदं विषमे समुपस्थितम अनार्यजुष्टं स्वर्गमकीर्तिकरम अर्जुनम. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तुझ्यामध्ये अशा अशुद्ध गोष्टी कशा आल्या? ज्या मनुष्याला जीवनाच्या मूल्यांचे ज्ञान आहे त्याला या मोहमयी गोष्टी मुळीच शोभत नाहीत. असा मोह मनुष्याला उच्चतर लोकांमध्ये नेण्यात नाहीतर त्यांच्या दुष्कीर्तीला कारणीभूत होतो. तात्पर्य, कृष्ण म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान. म्हणून संपूर्ण गीतेमध्ये श्रीकृष्णांचा उल्लेख भगवान असाच केलेला आहे. भगवान रूपाचा साक्षात्कार हा परमसत्याच्या साक्षात्कारामध्ये अंतिम साक्षात्कार आहे. परमसत्याचा साक्षात्कार तीन अवस्थांमध्ये होतो. निर्विशेष ब्रह्म अर्थात सर्वव्यापी चेतना, परमात्मा किंवा सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित परमसत्याचे स्वरूप आणि भगवान किंवा पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. श्रीमद भागवतात परमसत्याची संकल्पना याप्रमाणे विवेचित करण्यात आली आहे. वदंती तत्त्व तत्त्वविदस्तत्त्व यज्ञानमद्वयं ब्रह्मेति परमात्मेति भगवन्निति शब्दते. परमसत्याचे ज्ञान असणारे ज्ञाते ज्ञानाच्या तीन अवस्थांमध्ये परमसत्याचा साक्षात्कार करतात आणि या सर्व एक समान आहेत. परमसत्याच्या अशा अवस्थांना ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असे म्हटलेले आहे. ही तीन दिव्य स्वरूपे सूर्याच्या उदाहरणावरून स्पष्ट करता येतात. सूर्यालाही विविध प्रकारची तीन स्वरूपे आहेत. उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, सूर्याचा पृष्ठभाग आणि प्रत्यक्ष सूर्यलोक. जो केवळ सूर्यप्रकाशाचे अध्ययन करतो तो प्राथमिक अवस्थेतील विद्यार्थी आहे. जो सूर्याच्या पृष्ठभागाचे स्वरूप जाणतो तो अधिक प्रगतावस्थेमध्ये आहे आणि जो सूर्यलोकामध्येच प्रवेश करतो तो सर्वश्रेष्ठ आहे. जे सामान्य विद्यार्थी केवळ सूर्यप्रकाश, त्याचे विश्वव्यापकत्व आणि निर्विशेष अशा देदीप्यमान प्रकाशाचे स्वरूप जाणण्यात समाधान मानतात, त्यांची तुलना परमसत्याच्या केवळ ब्रह्मस्वरूपाचा साक्षात्कार करू शकणाऱ्या उपासकांशी करता येईल. जो विद्यार्थी आणखी थोडा प्रगत आहे तो सूर्यगोलाचे स्वरूप जाणू शकतो आणि त्याची तुलना परमसत्याच्या परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकाच्या करता येईल. जो सूर्यग्रहाच्या अंतप्रदेशात प्रवेश करू शकतो त्याची तुलना परमसत्याच्या साकार रूपाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या उपासकाशी करता येते. म्हणून सर्व प्रकारचे विद्यार्थी जरी परमसत्य या एकाच विषयाच्या अध्ययनात मग्न असले तरी भक्त किंवा ज्यांनी परमसत्याच्या भगवान स्वरूपाचा साक्षात्कार केला आहे ते सर्वश्रेष्ठ अध्यात्मवादी आहेत. सूर्यप्रकाश, सूर्यगोल आणि सूर्यग्रहातील आंतरिक व्यवहार एकमेकांपासून विभक्त करता येत नसले तरी तीन विविध अवस्थांमध्ये अध्ययन करणारे विद्यार्थी एकाच प्रकारचे नसतात. भगवान या संस्कृत शब्दाचे स्पष्टीकरण व्यासदेवांचे पिता महान आचार्य पराशर मुनी यांनी केले आहे. संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण बळ, संपूर्ण यश, संपूर्ण सौंदर्य, संपूर्ण ज्ञान आणि संपूर्ण वैराग्य यांनी युक्त अशा सर्वश्रेष्ठ व्यक्तित्वास भगवान असे म्हटले जाते. अत्यंत श्रीमंत, अत्यंत बलवान, अत्यंत सुंदर, अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत ज्ञानी आणि अत्यंत अनासक्त असे अनेक लोक आहेत. पण कोणीही ठामपणे सांगू शकत नाही की आपल्याकडे संपूर्ण ऐश्वर्य, संपूर्ण बळ इत्यादी सर्व काही पूर्ण रूपामध्ये आहे. केवळ श्रीकृष्णच तसे ठामपणे सांगू शकतात, कारण ते पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. ब्रह्मदेव, भगवान शिव, नारायण किंवा कोणत्याही जीवाकडे श्रीकृष्णांइतके संपूर्ण ऐश्वर्य नाही. म्हणून स्वतः ब्रह्मदेवांनी ब्रह्मसंहितेमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. त्यांच्या समान किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. तेच आदिपुरुष किंवा भगवान आहेत आणि गोविंद या नावाने जाणले जातात. ते सर्व कारणांचे परम कारण आहे. ईश्वरा परम कृष्णम सच्चिदानंदम विग्रहा अनादिरादिर्गोविंदम सर्व कारण कारणम. भगवंतांच्या गुणांनी संपन्न अशा अनेक व्यक्ती आहेत, परंतु श्रीकृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत.
कारण कोणीही त्यांच्याशी साम्य साधू शकत नाही. तेच परमपुरुष आहेत आणि त्यांचे शरीर शाश्वत, पूर्णपणे ज्ञानमय आणि पूर्णपणे आनंदीमय आहे. ते म्हणजे सच्चिदानंद. तेच आदिपुरुष श्री गोविंद असून सर्व कारणांचे मूळ कारण तेच आहे. श्रीमद भागवतामध्ये सुद्धा पूर्ण पुरुषोत्तम भगवंताचे अनेक अवतार सांगितलेले आहेत, पण श्रीकृष्णांचे आदिपुरुष श्री भगवान असेच वर्णन करण्यात आलेले आहे आणि त्यांच्यापासून अनेकानेक अवतारांचा विस्तार होतो. एते चांशकला पुसम कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्यालकुलम लोकम मुडयंती युगे युगे. या ठिकाणी उल्लेखलेले भगवत अवतार म्हणजेच भगवंतांची विस्तारित रूपे आहेत किंवा त्यांच्या विस्तारित रूपांची अंशरूपे आहेत. पण श्रीकृष्ण स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. म्हणून परमात्म्याचे आणि निर्विशेष ब्रह्माचे उगमस्थान असणारे श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान परमसत्य आहेत. पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या उपस्थितीत अर्जुनाचा आपल्या नातलगांविषयीचा शोक हा निश्चितच अशोभनीय आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण कुतः म्हणजेच कोठून या शब्दात आपले आश्चर्य व्यक्त करतात. आर्य म्हणून जाणल्या जाणाऱ्या सुशिक्षित समाजातील व्यक्तींकडून अशा प्रकारचे दौर्बल्य कधीच अपेक्षित नव्हते. आध्यात्मिक ज्ञानावर आणि जीवन मूल्यांवर आधारित असणाऱ्या समाजातील व्यक्तींनाच आर्य हा शब्द लागू पडतो. जीवनविषयक भौतिक संकल्पनेने पछाडलेल्या लोकांना जीवनाचे ध्येय हे परमसत्य श्री विष्णू किंवा श्री भगवान यांची प्राप्ती आहे याचे ज्ञान नसते. ते भौतिक जगाच्या बाह्यकारी रूपाद्वारे आकर्षित गेल्यामुळे त्यांना मुक्ती म्हणजे काय याचे ज्ञानच नसते. ज्या लोकांना भौतिक बंधनातून मुक्त कसे व्हावे याचे ज्ञान नसते त्यांना अनार्य असे म्हटले जाते. अर्जुन क्षत्रिय असूनही त्याने युद्ध करण्याचे नाकारल्यामुळे क्षत्रियांना नेमून दिलेल्या कर्तव्यापासून तो भ्रष्ट होत होता. अशा प्रकारची भ्याड वृत्ती अनार्यांनाच शोभणारी होती. अशा रीतीने कर्तव्यभ्रष्ट होणे एखाद्याला आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यास सहाय्यक तर होतच नाही आणि या जगतामध्ये कीर्तिमान होण्याची संधीसुद्धा त्याला मिळत नाही. अर्जुनाची आपल्या नातलगासंबंधीची तथाकथित करुणा भगवान श्रीकृष्ण मान्य करत नाहीत.
क्लैब्यं मा स्म गमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रं हृदयदौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परंतप. हे पार्थ, अशा हीन नपुंसकतेची कास धरू नकोस. असे करणे तुला शोभत नाही. अंतःकरणाचे असे क्षुद्र दुबळेपणा तू सोडून दे आणि परंतप उठ. अर्जुनाला या ठिकाणी पृथेचा पुत्र म्हणून संबोधलेले आहे. श्रीकृष्णांचे पिता वासुदेव यांची पृथा ही बहीण असल्यामुळे अर्जुनाचे आणि श्रीकृष्णांचे रक्ताचे नाते होते. जर एखाद्या क्षत्रियाचा पुत्र युद्ध करण्यास नाकारत असेल तर तो केवळ नावापुरता क्षत्रिय राहतो. आणि जर एखादा ब्राह्मण पुत्र अपवित्र कार्य करत असेल तर तो सुद्धा केवळ नावापुरताच ब्राह्मण राहतो. असे क्षत्रिय आणि ब्राह्मण म्हणजे पित्याचे अपात्र पुत्र होय. म्हणून अर्जुनाने याप्रमाणे अपात्र क्षत्रिय पुत्र होऊ नये अशी श्रीकृष्णांची इच्छा होती. अर्जुन हा श्रीकृष्णांचा अत्यंत जिवलग मित्र होता आणि श्रीकृष्ण रथावर प्रत्यक्षपणे त्याला मार्गदर्शन करत होते. परंतु या सर्व गोष्टी अनुकूल असताना जर अर्जुनाने युद्धाचा त्याग केला तर ते त्याच्याकडून अपकीर्तिकारक कार्य घडले असते. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुनाच्या ठिकाणी अशा प्रकारची प्रवृत्ती असणे हे त्याच्यासारख्या व्यक्तीला शोभण्यासारखे नाही. आपल्याला अत्यंत आदरणीय असणारे भीष्म आणि इतर नातलग यांच्याविषयीच्या आपल्या उदार मनोवृत्तीच्या कारणास्तव आपण युद्ध करण्याचे सोडून देतो असा युक्तिवाद अर्जुन कदाचित करेल. पण श्रीकृष्णांच्या मताप्रमाणे अशा प्रकारचे औदार्य म्हणजे वास्तविकपणे मनोदौर्बल्यच होय. अशा प्रकारचे मिथ्या औदार्याला कोणत्याही अधिकारवंतांनी संमती दिलेली नाही. म्हणून श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली अर्जुनासारख्या व्यक्तींनी अशा प्रकारचे औदार्य आणि तथाकथित अहिंसा यांचा त्याग केला पाहिजे. अर्जुन उवाच कथं भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोगास्मि पूजार्हावरिसूदन. अर्जुन म्हणाला, हे अरिसूदन, हे मधुसूदन, मला पूजनीय असणाऱ्या भीष्म द्रोणांसारख्या व्यक्तींशी मी बाणांनी कसे काय युद्ध करू शकेल? तात्पर्य, पितामह भीष्म आणि द्रोणाचार्य यांच्यासारख्या सन्माननीय व्यक्ती सर्वदा पूजनीय आहेत आणि जरी त्यांनी प्रहार केला तरी त्यांच्याशी युद्ध करणे अयोग्य आहे. असा एक सर्वसामान्य शिष्टाचार आहे की ज्येष्ठ व्यक्तींशी शाब्दिक वादसुद्धा घालू नये. काही वेळा ते जरी कठोरपणे वागले तरी त्यांच्याशी कठोर वागू नये. असे असताना अर्जुनाने त्यांच्यावर आक्रमण करणे कसे काय शक्य आहे? आपले पितामह उग्रसेन आणि आपले गुरु सांदीपनी मुनी यांच्यावर श्रीकृष्ण कधीतरी आक्रमण करू शकतील काय? अर्जुनाने श्रीकृष्णांजवळ केलेले हे काही युक्तिवाद आहेत. गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भीष्मपीहं लोके हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान्रुधिर प्रदिग्धान्. महात्मासम असणाऱ्या माझ्या गुरुजनांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे अधिक श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असली तरी ते ज्येष्ठ आहेत. त्यांची हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. धर्मग्रंथातील नियमानुसार जो गुरु निंद्य कर्म करण्यात गुंतलेला आहे आणि विवेकशून्य झालेला आहे त्याचा त्याग करण्यास काहीच आक्षेप नाही. दुर्योधनाच्या आर्थिक पाठिंब्यामुळे भीष्म आणि द्रोण यांना दुर्योधनाची बाजू घेणे भागच होते. वास्तविकपणे केवळ आर्थिक सहाय्यतेच्या आधारावर त्यांनी दुर्योधनाची बाजू घेणे योग्य नव्हते. या परिस्थितीमुळे त्यांनी गुरु म्हणून आपली आदरणीयता गमावली होती. पण असे असले तरी अर्जुनाला वाटते की ते सर्वजण आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि म्हणून त्यांची हत्या करून भौतिक लाभाचा उपभोग घेणे म्हणजे रक्ताने माखलेल्या भोगांचा भोग घेण्यासारखेच आहे. न चैतादित्यं कतरन्नो गरीयो यदा जयेम यदि वा नो जयेयु यानेव हत्वा न जिजीविषाम स्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्रा. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत.
तात्पर्य, जरी युद्ध करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य असले तरी युद्ध करून अनावश्यक हिंसा करावी की युद्धापेक्षा भिक्षा मागून जीवन कंठावे हे अर्जुनाला कळत नव्हते. युद्धामध्ये जर त्याने शत्रूंवर विजय प्राप्त केला नाही तर भिक्षा मागणे हेच केवळ त्याच्या उदरनिर्वाहाचे साधन होणार होते आणि विजयाचीही शाश्वती नव्हती, कारण दोन्हीपैकी कोणताही पक्ष विजयी होऊ शकतो. जरी विजयश्री हातात माळ घेऊन वाट पाहत असली आणि पांडवांची बाजू समर्थनीयच होती, तरी धृतराष्ट्रपुत्रांचा युद्धात मृत्यू झाल्यास त्यांच्या अनुपस्थितीत जीवन कंठणे अत्यंत कठीण होते. अशा प्राप्त परिस्थितीत तो पांडवांचा दुसऱ्या प्रकारचा पराभवच होता. अर्जुनाने विचारात घेतलेल्या सर्व गोष्टी निश्चितपणे सिद्ध करतात की तो भगवंताचा केवळ महान भक्तच नव्हता, तर तो अत्यंत ज्ञानीही होता आणि त्याचा आपल्या मनावर तथा इंद्रियांवर पूर्णपणे संयम होता. त्याचा राजवंशात जन्म झालेला असूनही त्याने भिक्षा मागून जीवन कंठण्याची इच्छा व्यक्त करणे म्हणजेच अनासक्तीचे आणखीन एक लक्षण होय. हे सर्व गुण आणि भगवान श्रीकृष्ण त्यांचे आध्यात्मिक गुरु यांच्या आज्ञेवरील त्याचा विश्वास दर्शवतो की तो खऱ्या अर्थाने सद्गुणी होता. यावरून सिद्ध होते की अर्जुन मोक्षप्राप्तीसाठी सर्वथा योग्य होता. म्हणून मनुष्याला जोपर्यंत इंद्रिय निग्रह करता येत नाही तोपर्यंत त्याला उच्चतर अशा ज्ञानावस्थेची प्राप्ती होण्याची शक्यता नाही आणि ज्ञान तथा भक्तीविना मोक्षप्राप्तीची शक्यता नाही. भौतिक संबंधाविषयी अर्जुनाला पुरेपूर जाण होती, परंतु त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने हे सर्व आध्यात्मिक गुणविशेष त्याच्याकडे होते. कार्पण्यदोषोपहत स्वभावता पृच्छामि त्वां धर्मसमुच्चेता यच्छ्रेयसान्निष्विन्त ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याचरणाविषयी गोंधळून गेलेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झालेली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे यासंबंधी मी तुम्हाला विचारत आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलेलो आहे. कृपा करून मला उपदेश करा.
तात्पर्य, स्वभावतःच प्रकृतीच्या भौतिक कार्यपद्धतीची रचना ही प्रत्येकाला गोंधळात टाकणारी आहे. या जगात पदोपदी गोंधळून टाकणारी स्थिती आहे आणि म्हणून मनुष्याने जीवनातील ध्येय प्राप्तीविषयी योग्य मार्गदर्शन करू शकणाऱ्या प्रमाणित आध्यात्मिक गुरुकडे जाणे आवश्यक आहे. आपल्या इच्छेविनाही घडणाऱ्या सर्व गुंतागुंतींपासून मुक्त होण्यासाठी संपूर्ण वैदिक साहित्य आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरुकडे जाण्याचा आदेश देते. या गुंतागुंती कोणी पेटवल्याविना पेट घेणाऱ्या वणव्याप्रमाणे आहेत. जगातील परिस्थिती अशीच आहे असा हा गोंधळ आपली इच्छा नसतानाही आपल्या जीवनामध्ये आपोआप निर्माण होतो. कोणालाही वणवा नको असतो तरीही तो पेट घेतो आणि आपण गोंधळूनही जातो. म्हणून वैदिक ग्रंथ आपल्याला उपदेश देतात की जीवनातील गुंतागुंती सोडवण्यासाठी आणि त्या कशा सोडवाव्या याविषयी ज्ञान प्राप्त करण्यासाठी परंपरेतून चालत आलेल्या आध्यात्मिक गुरुकडे जाणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीला प्रमाणित आध्यात्मिक गुरुचा आश्रय लाभलेला आहे तिला या सर्व गोष्टींचे ज्ञान असते. यासाठीच मनुष्याने भौतिक गोंधळातच खितपत न पडता आध्यात्मिक गुरुचा आश्रय घेतला पाहिजे, हेच या श्लोकाचे तात्पर्य आहे. कोणताही मनुष्य भौतिक गोंधळात सापडतो. ज्याला जीवनातील समस्यांची जाणीव होत नाही तो गोंधळात सापडतो. बृहदारण्यक उपनिषदामध्ये गोंधळलेल्या मनुष्याचे वर्णन पुढीलप्रमाणे करण्यात आलेले आहे. यो वा एतदक्षरं गार्ग्यविदित्वा मा लोकां प्रत्येति स कृपणा. मानव असूनही तो जीवनातील समस्या सोडवत नाही आणि आत्मसाक्षात्काराचे ज्ञान प्राप्त न करता कुत्र्या मांजरांप्रमाणे या जगताचा तो त्याग करतो, तो कृपण मनुष्य होय. जीवासाठी हे मनुष्य जीवन म्हणजे अत्यंत मौल्यवान संपत्तीप्रमाणे आहे, ज्यायोगे तो समाजातील जीवनाचे समस्यांचे निराकरण करू शकतो. म्हणून या संधीचा योग्य प्रकारे लाभ न घेणारा कृपण आहे. उलटपक्षी ब्राह्मण असतो. तो या शरीराद्वारे जीवनातील सर्व समस्या सोडवण्याइतपत बुद्धिमान असतो.
य एतदक्षरं गार्गी विदित्वा स्माल्लोकाप्रते स ब्राह्मणा. देहात्मबुद्धीने वश झालेल्या कृपण व्यक्ती आपले कुटुंब, कल्याण, राष्ट्र, समाज इत्यादींच्या प्रती अत्यंत आसक्त होऊन आपला वेळ वाया घालवतात. त्वचा रोगाच्या आहारी जाऊन मनुष्य आपल्या कुटुंबावर, उदाहरणार्थ आपल्या पत्नीवर, मुलांवर आणि इतर सदस्यांवर आसक्त होतो. कृपण व्यक्तीला वाटते की आपण आपल्या कुटुंबियांचे मृत्यूपासून संरक्षण करू इच्छितो किंवा आपले कुटुंब आणि समाज आपल्याला मृत्यूच्या दाढेतून वाचवू शकतो. आपल्या मुलांची काळजी घेणाऱ्या पशूंमध्येही अशा प्रकारची कौटुंबिक आसक्ती आढळून येते. अर्जुन बुद्धिमान असल्यामुळे त्याने जाणले की आपल्या कुटुंबियांवरील आसक्ती आणि त्यांना मृत्यूपासून वाचवण्याची आपली इच्छा ही आपल्या गोंधळास कारणीभूत आहे. जरी तो समजू शकत होता की आपल्या युद्ध कर्तव्य अपेक्षित आहे, तरी मानसिक दौर्बल्यामुळे तो आपले कर्तव्य पार पाडू शकत नव्हता. म्हणून तो सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांना निश्चित उत्तराविषयी विचारणा करत होता. तो श्रीकृष्णांचे शिष्यत्व पत्करण्यास सिद्ध होता. त्याला मित्रत्वाची बोलणी थांबवायची आहेत. गुरु आणि शिष्य यांच्यामधील संभाषण अत्यंत गंभीर असते आणि म्हणून मान्यताप्राप्त आध्यात्मिक गुरुसमोर अर्जुनाला गांभीर्याने बोलावयाचे होते. यास्तव भगवद्गीतेतील ज्ञानाचे श्रीकृष्ण हे आद्य आध्यात्मिक गुरु आहेत आणि गीता जाणणारा अर्जुन हा सर्वप्रथम शिष्य आहे. अर्जुन भगवद्गीता कशी जाणून घेतो हे गीतेमध्ये सांगण्यात आले आहे. तरीसुद्धा मूर्ख संसारिक विद्वान म्हणतात की मनुष्याने श्रीकृष्णांना एक व्यक्ती म्हणून शरण जाण्याची आवश्यकता नाही, तर श्रीकृष्णांमधील अजन्मा तत्वाला शरण जाणे आवश्यक आहे. श्रीकृष्णांच्या आंतरिक आणि बाह्य स्वरूपामध्ये काहीही भेद नाही. जो हे सत्य जाणत नाही त्याने भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न केला तरी तो महामूर्खच होय. अशा पद्धतीने आज आपण भगवद्गीतेतील सांख्य योग यामधील 7 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.